नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी हेल्दी अशी व्हेज पनीर मोमोज ही रेसिपी बघणार आहोत. आणि आता यामध्ये ही मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. आता बाहेर जे मोमोज मिळतात तर ते मैद्यापासून बनवलेले असतात. आता यामध्ये मी कोबी, सिमला मिरची, गाजर, आलं, लसूण आणि पनीर याचा वापर करणार आहे. आता जेवढ्या भाज्या आपल्याकडे असतील, ज्या आपल्याला आवड आवडत असतील त्या आपण त्यामध्ये टाकू शकतो. आणि आता आपण मी आता या बाऊलमध्ये दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढे मोमोज बनवायचे आहेत तेवढं गव्हाचं पीठ आपण त्यामध्ये ॲड करून घेऊया. आता मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे. अग हे मी दोन व्यक्तीसाठी करत आहे, त्याच्यामुळे हे सर्व प्रमाण थोडं घेतलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता तेल टाकल्यानंतर आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ही कणिक आपल्याला घट्टसर भिजून ठेवायची आहे. आता आपली कणिक भिजून झालेली आहे. आता ही आपण झाकून ठेवूया अर्ध एक तासासाठी. आता आपल्या सर्व भाज्या पण चिरून झालेल्या आहेत. आता या मोमोजसाठी भाज्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे चॉपर असेल तर ते तुम्ही चॉपरनी चॉप केला तरी चालतील. आता हे सर्व मी चॉपरमध्येच भाज्या कट केलेल्या आहेत. आणि चॉपर नसेल तर तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता. आता या सर्व भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी शिमला मिरची, गाजर, कोबी, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि पनीर घेतलेलं आहे. आणि आता आपण कोबी हा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता कोबी काढून घेतल्यानंतर आपण कोबीला एक चमचा मीठ लावून घेणार आहोत. आता कोबीला मीठ लावून घेणार आहोत आपण आता. चला तर मग आता मीठ लावून आता मीठ लावल्यानंतर कोबीला पाणी सुटते, आपल्याला ते पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी आपण त्याला मीठ लावून घेतलं आहे, नाहीतर कोबी कोबीला पाणी सुटून मोमोज हे फुटतात आणि ओलसर होतात. त्याच्यामुळे कोबीचं पाणी हे सर्व मीठ लावून काढून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदर पूर्ण कोबी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. ते पाणी लावून काढल्यामुळं त्याचा उग्रपणा पण थोडासा कमी होतो आणि त्याचं पाणी पण सर्व निघून जातं. आणि आता आपण सर्व भाज्या परतून घेऊया. आता या ठिकाणी मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे.
आता लसूण थोडासा लालसर झाला की आपण एक एक करून सर्व भाज्या त्यामध्ये ॲड करून घेऊया. आता शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. ज्या भाज्यांना शिजायला थोडा वेळ लागतो त्या भाज्या आपण अगोदर टाकायच्या. आणि आता गाजर टाकून घेतलेलं आहे, कोबी. आता ह्या सर्व भाज्या आपण तेलावर परतून घेऊया. आता ह्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहे, या फक्त आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायच्या आहे, थोड्या वेळ परतून घ्यायच्या आहेत. आता कोबी टाकल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे मी. आणि आता व्यवस्थित आता हे भाज्या तेलावर आपण परतून घेऊया. आता या भाज्या दोन मिनटं परतून झाल्या आहे. आता आपण त्यामध्ये पनीर टाकून घेऊया. आता हे पनीर आपण हातानेच मॅश करून टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित आणि आता त्यामध्ये आलं टाकून घेतलेलं आहे. आता हे आलं मी किसणीने किसून घेतलेलं आहे. आणि आता कोथिंबीर टाकून सर्व पुन्हा एकदा पनीर त्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये मी मिरेपूड टाकलेली आहे अर्धा चमचा. आता मिक्स हर्ब टाकलेले आहेत. आणि आता एक चमचा एक चमचा चिली फ्लेक्स टाकले आहेत. आता हे तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकलं तरीही चालतं. आणि त्यानंतर आता आपण त्यामध्ये दोन चमचे सोया सॉस टाकून घेणार आहोत. त्यामध्ये दोन चमचे सोया सॉस टाकायचा आहे. आणि आपण पुन्हा एकदा ते सोया सॉस त्या भाज्यांमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. तर बघा आता आपलं सोया सॉस मिक्स करून आपण ती दोन पाच मिनटं परतवायला ठेवली आहे. आता ही आपली भाजी थंड झालेली आहे. आता ही परतून झाली आणि मी थंड व्हायला ठेवली होती. आता थंड झालेली आहे. आता आपण त्याचे मोमोज बनवून घेणार आहोत. आता जी पीठ भिजवून ठेवलं होतं त्याच्या असे बारीक बारीक पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. बघा तुम्हाला मी एक मोमोज बनवून दाखवते व्यवस्थित कसा बनवायचा तो. आता आता आपण जे भाज्या परतून घेतलेल्या होत्या ते मिश्रण आपल्याला त्या पुरीवर ठेवायचं आहे आणि मोमोज बनवून घेऊया आपण आता. आता हे सारण त्यामध्ये आपण आणि आता दोन चिमटीमध्ये दाबून आपण ती पारी गोल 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 आपण दोन चिमटीने दाबत गोल गोल मोदक जसा बनवतो त्याप्रमाणे ते आपल्याला बनवत जायचं आहे. आता तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने तो मोमोज आपल्याला फक्त आपल्याला ते दोन चिमटीमध्ये ते दाबून असा मोमोजचा आकार द्यायचा आहे. आता तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. फक्त दोन चिमटीमध्ये ते पोळी ती आपण दाबून घ्यायची आहे. आणि तर बघा अशा पद्धतीने आपण आता हा मोमोज बनवून घेतलेला आहे. आपण मोदक ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे हे बनवायचं आहे. आता हे सर्व मोमोज आपण बनवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व मोमोज मी बनवलेले आहेत. आता हे आपले मोमोज बनवून झालेले आहेत. आता आपण गॅसवर स्टीमर ठेवलेला आहे. आता हे पाणी आम्ही पाच मिनिटापूर्वी उकळायला ठेवलेलं आहे. आणि आता या स्टीमरला वरती आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत की जेणेकरून ते मोमोज चिटकू नये म्हणून आपण ब्रशने त्याला तेल लावून घेऊया. आता हे तेल लावून घेतलेलं आहे. आता आता हे सर्व मोमोज आपण त्यामध्ये ठेवून घेऊया. तर बघा असे एक एक करून आपण सर्व मोमोज त्या स्टीमरमध्ये ठेवून आपण त्याला स्टीम करून घेणार आहोत. आता हे मोमोज सर्व त्यामध्ये मी ठेवून घेतलेले आहेत. आणि आता आपण झाक आणि त्याला आता आपण सर्व आपण ॲडजस्ट करून ठेवले आहेत. आता आपल्याला त्याला थोडंसं वरून तेल लावायचं आहे. फक्त तेलाचा ब्रश आपल्याला त्या मोमोजवरून फिरवायचा आहे. आणि आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर आणि वीस मिनटं अग सुरुवातीला गॅस हा फुल ठेवायचा पाच मिनटं आणि नंतर गॅस बारीक करायचा. आता आपले मोमोज जोपर्यंत तयार होतात, स्टीम होतात, तोपर्यंत आपण त्याची चटणी बनवून घेऊया. आता या ठिकाणी मी एक टोमॅटो घेतलेला आहे, लाल मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता आपले मोमोज स्टीम होतात त्यावर आपण ही चटणी बनवणार आहोत. आता या ठिकाणी टोमॅटो टोमॅटोला मध्यभागी आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे फक्त.
आणि आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला दोन तीन मिनटं हे टोमॅटो, मिरची आणि लसूण उकळून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला पाच मिनटं त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण शिजायला ठेवलेलं आहे. आता हे सर्व शिजवून झालेलं आहे. आता एक एक आपण काढून घेऊया. आता टोमॅटोचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. टोमॅटो, लसूण आणि मिरची आपण काढून घेतली आहे एका प्लेटमध्ये आणि आता ती थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घेऊया. आता ही मिक्सरला आपण लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे गरम करायला आणि त्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. आणि आपण जे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे लसूण, मिरची आणि टोमॅटो ते आता त्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ते परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकले आहेत. आणि आता हे चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी एक चमचा केचप टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता आपली ही मोमोजची चटणी रेडी झालेली आहे. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. आता आपण आपले मोमोजसुद्धा आपले तयार झाले असतील आता. तर बघा मैत्रिणींनो, आपले मोमोज पण रेडी झालेले आहे. ते मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेले आहे आणि त्याच्याबरोबर चटणी पण सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही व्हेज पनीर मोमोजची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ती आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा असे गव्हाच्या पिठापासून मोमोज घरी तयार करून बघा. धन्यवाद.